रामकृष्ण हरी मंडळी, सुप्रभात सर्वांना. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 5:45 आणि मी एवढ्या लवकर स्वयंपाकाला का लागली आहे, कारण आज माझ्या वडिलांना मला डबा द्यायचा आहे. त्याचं काय झालं आहे, माझी आई गेलेली आहे बाहेर गावाला आणि वडील माझ्यापासून 25-30 किलोमीटर असे राहतात. तर मग आमच्या शेजारचे ग्रामसेवक वडिलांच्या गावावरूनच पुढं जातात, तर त्यांच्याजवळ मी डबा देणार आहे. तर ते ग्रामसेवक सकाळी 7 वाजता जाणार आहेत, म्हणून मी लवकर डबा बनवत आहे वडिलांसाठी. तर वडिलांना दाळतडका खूप आवडतो, तर मी त्यांच्यासाठी दाळतडकाच बनवणार आहे. खरं तर वडिलांनी जोडून ठेवलेली माणसं तिथं शेजारी खूप आहेत, पण आमच्या वडिलांचा असा स्वभाव आहे की कोणाला त्रास द्यायचा नाही. कोणी विचारलं की नाही स्वयंपाकाचं काय केलं, नाही केलं ना आत्ताच रवा, केला ना आत्ताच भात, अशा पद्धतीने आमचे वडील प्रत्येक वेळेस वेळ मारून नेतात. म्हणून मी बऱ्याच वेळेस प्रयत्न करत असते की जर इकडनं कोण जाणार असेल तर त्यांच्याजवळ डबा द्यायचा. तर माझा भाऊ असतो पुण्याला आणि आई वडील आणि हे दोघेच असतात गावाकडे. मग आई बाहेर गेली की वडिलांची अशी जेवणाची पंचायत होती. तेच भाऊ गावावर आल्यावर भावाने दाळतडका विकत आणला होता. तेव्हा माझे वडील त्याला म्हणतात की आकाने केलेला दाळतडका मला लय आवडतो. तेव्हा ही गोष्ट मला माहीत झाली की आप्पांना दाळतडका मी केलेला आवडतो, म्हणून आज आवर्जून मी दाळतडका करत आहे. दाळतडका करायला स्पेशली मला पण खूप आवडतं, कारण दाळतडका हा एकदम झटपट होतो आणि ह्याला कुठला मिक्सर फिरवायची गरज लागत नाही, कुठला ॲड मसाला करायची गरज लागत नाही. जे आहे ते आपल्या घरच्या साहित्यात पटकन होऊन जातो. फोडणी मी घालते. आपला दाळतडका ह्या फोडणीमुळं छान लागणार आहे. दाळतडका तयार झाला आहे. आता मी चपाती बनवते. डाळ पण शिजली पण आहे आणि जास्त गाळ पण शिजली नाही. दाळ तडका याला डाळ ना जास्त शिजली तर ती दाळ तडका असा गाळ घट्ट होतो, त्याला तरी वगैरे येत नाही. तर बघा किती छान दिसतोय दाळ तडका आपला. ज्यावेळेस आपला भाऊ आपल्या वडिलांसोबत राहत नाही त्यावेळेस आपलं कर्तव्य असतं की आपण कधीतरी जाऊन त्यांची चौकशी करावी. तर जास्तीच्या काही अपेक्षा नसतात हो त्यांच्या, फक्त थोडंसं तो छोट्या छोट्या गोष्टीमध्ये अगदी आनंदून जातात. आई वडील अगदी साधे असतात, त्यांना कधीच वाटत नाही की आपल्या मुलांनी आपल्यासाठी जास्त त्रास घ्यावा म्हणून. खरं तर एका वेळेस दोन असेच माझे वडील चपाती खातात. काही जरी असेल तरी त्यांना जास्त चपाती आवडत नाही. संध्याकाळी भाकरी खातात, पण मी आता चपातीच बनवलेली आहे आणि 4 चपात्या देण्याच्या ऐवजी मी 6 चपात्या देत आहे, कारण जर बायचान्स चुकून माकून जर त्यांना वाटलं की खावं असं जास्त तर असावं म्हणून.
डबा भरून झालेला आहे. आता 6:45 वाजलेत. आता ते ग्रामसेवक येतीलच, तर त्यांच्याजवळ मी हा डबा देणार आहे. आता माझी सडा रांगोळी झालेली आहे. तर बघा, घरी असल्यावर मी अशी रांगोळी काढते, जरा छान काढण्याचा प्रयत्न करते. मोराच्या चोचीत रंग भरायचा राहिला आहे. तर रांगोळी कशी आली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं तुळशीजवळ अशी काढलेली आहे, छोटीशीच असते. बघा तुळस किती छान आली. तर आता मी घेत आहे चहा. चहा म्हणजे माझ्यासाठी अमृत आहे. तुम्हाला आवडतो का चहा प्यायला? जास्वंदाची एवढी फुलं उमललेली आहेत पहा आज. आणि हे गुलाबी कलरचं जास्वंद काही उमललेलं नाही आहे, तर हा वेगळाच गुलाबी कलरचा जास्वंद आहे. हा फेंट गुलाबी कलरचा आहे, ज्या कळ्या दिसत आहेत ते. आणि हे फांदीपासून तयार केलेलं गुलाब आहे. मी उन्हाळा आहे, पारिजातकाला एवढी काही मोठी फुलं येत नाही आणि त्यातूनही ते कुंडीत आहे. माझी झालेली आहे आता देवपूजा. तर देवपूजा बघा कशी झाली आहे. तर जेव्हा माझा मुलगा, मी त्याला नैवेद्य दाखवायला सांगते, आता मोठा आहे तो खरा, जेव्हा त्याला मी नैवेद्य दाखवायला सांगते तेव्हा तो मला म्हणतो की आई का काय माहिती माझं नैवेद्य दाखवायला गेल्यावर तुझ्या ह्या रांगोळीकडे लक्ष जातं आणि खास करून ही पावलं, स्त्री आणि स्वस्तिक हे जे काढलेलं असतं ना त्याच्याकडे लक्ष जातं. तर अशाच माझं असं म्हणणं आहे की आपण जे करतो, वागतो, बोलतो त्याच्यातूनच मुलांचे संस्कार घडत असतात. संस्कार मुलांना देण्यासाठी विशेष काही वेगळं करण्याची गरज नसते. कधीतरी मुलांवर ही छोट्या मोठ्या आपल्या जबाबदाऱ्या टाकत जा. तर छोट्या छोट्या गोष्टीमधूनच मुलं शिकत असतात आणि त्यांच्यावर संस्कार घडत असतात. तर हा दिवा, तर ह्या दिव्यापासून मला एक असं तुम्हाला सांगायचं आहे की दिव्याची ज्योत मी छोटी केलेली आहे. तर ही ज्योत छोटी आहे तर ही दिवसभर दिवा चालणार आहे आणि जर ज्योत मोठी असेल तर तो दिवा 2 तासातच विझून जाईल. तसंच आपणही आपल्या जिभेचा जास्त उद्रेक न करता कमी बोलावं आणि विचारपूर्वक बोलावं असं मला वाटतं. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.